नमस्कार, मी प्रियंका कृषी सेवा केंद्राचा संचालक प्रसाद मच्छिंद्र मस्के. आज मी मढी या गावी सागर मरकड यांच्या बागेमध्ये आलो होतो. तर येण्याचं कारण असं की सध्या या प- भागात दोन तीन दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीमध्ये बऱ्याच जणांच्या बागाचे नुकसान झाले. परत अ, बऱ्याच ठिकाणी आता फळगळी समस्या चालू झाल्या. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी पिकं पण वाहून गेली. तर इथंही तशीच परिस्थिती होती. काय आसपास सगळीकडे पाणी साचलेलं आहे. या परिस्थितीतही ही बाग म्हणजे एकदम चांगल्या परिस्थितीत आहे, चांगल्या कंडिशन मध्ये आहे. इथं फळगळ दिसत नाही, काय नाही. तर तुम्ही याचं नियोजन कसं केलं हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही तुमच्या इथे आलेलो आहोत. तर अं, आमच्या बाकीच्या बांधवांना, शेतकरी बांधवांना अं, काय मार्गदर्शन का?
माझं नाव मरकड सागर आदिनाथ, गाव मढी.
आता इथं हे स- अं, तुमच्या झाडांची संख्या किती आहे सगळ्या?
झाडांची संख्या माझे अठराशे झाड आहेत सगळे.
सगळे अठराशे झाडं.
हो.
अं, आता ही जात कोणती झाडांची?
झाडांची जात भगवा.
भगवा. आणि आता याला किती वर्षाचे झालं हे पीक? म्हणजे डाळिंब सध्या दिसत आहेत किती वर्षाचे?
हे पाच ते सहा वर्ष झाडं आहे ती.
म्हणजे सगळे ते अं, तिन्ही प्लॉट मधले सगळे पाच ते सहा वर्षाचे.
हो, ते नंतर लावलं समजा हे पाच ते सहा वर्षाचे, ते चार वर्षाची आहेत खालची.
ते खालचे चार वर्षाचे आणि हे पाच ते सहा वर्षाचे.
हो.
बर, आणि आता मग हे बहार नियोजन कसं करता, कोणत्या बहारात धरता काय?
आता हे अं, मृग बहारमध्ये असतो, आणि खालचा हस्तबहारमध्ये पाण्याच्या नियोजनानुसार ते धरतो.
हम्म. हा हा म्हणजे अं, दुष्काळ परिस्थितीमुळे त्या नियोजनानुसार.
हा.
बर, त्यानंतर आता याला अं, हे दिसतं, याला आता सुरुवातीपासून पाहिलं तर अं, याला बेसल डोस घातलेला आहे का?
हो, घालतो ना.
घालता. तर बेसल कोणत्या अवस्थेत घालता किंवा कधी घालता?
आता बाग तुटून गेल्यानंतर लगेच बेसल डोस टाकतो.
बाग तुटून गेल्या गेल. बेसल मध्ये काय काय खते टाकता?
बेसलमध्ये दहा सव्वीस टाकलं, M O P, magnesium, sulphur, निंबोळी पेंट.
हम्म. निंबोळी पेन. आता यामध्ये अं, बा बहार धरल्यानंतर सेटिंग होताना किती दिवसामध्ये सेटिंग झाली होती?
साधारण तरी अं, दीड महिना गेला, दीड ते दोन महिने.
दीड ते दोन महिने गेले सेटिंग होण्यासाठी.
हम्म.
आणि प्रति झाड कशी सेटिंग आहे, किती फळाची संख्या काय?
प्रति झाड दोनशे ते अडीचशे.
दोनशे ते अडीचशे संख्या.
दोनशे ते अडीचशे.
आणि यामध्ये आता ही दोनशे ते अडीचशे दिसती, पण यामध्ये काही थ्रेनिंग वगैरे केलेली आहे का? म्हणजे फळ नंतर काही तोडून टाकले जास्त संख्यामुळे?
नाही, जसे सेटिंग झाले तसेच आहेत पूर्ण.
म्हणजे जेवढी सेटिंग झाली तेवढेच आहेत फळे सगळे.
तेवढेच आहेत.
सध्या आता वातावरण इतकं अं, म्हणजे तेल्यासाठी पोषक वातावरण आहे.
हम्म.
सध्या बऱ्याचशा बागाची बागा पूर्ण तेल्याने अं, बसलेल्या आहेत सगळ्या, म्हणजे फळगळ म्हणा किंवा तेल्यामुळे नी सगळं झालं. पण तुमच्या बागेत कुठं काही तेल्या दिसत नाही आहे?
आहे, पण पलीकडच्या साईड नाही, पण कंट्रोलमध्ये.
हा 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 कंट्रोलमध्ये. आणि ते कंट्रोल करण्यासाठी अं, काय ऍक्टिव्हिटीज केल्या तुम्ही?
ऍक्टिव्हिटीज आता ती एका फवाऱ्यात थांबलेलं नाही आहे, त्याला पाच सहा फवारे मारले.
हा हा
त्याच्यात कोसाईड घेतलंय, स्टेप्टोसायक्लिन आणि ते तर मारतच असतो, प्रोफाईट घेतलंय, अं, परत अं, कापूरन अं, विजय ॲग्रोचं निम निमकरंज.
हा हा प्रोफाईट निमकरण ते कॉम्बो पॅक येतो तो.
हो,
हा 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 आणि आता हा आणि आता किती दिवस झाले तो त्या साईडचा तेल्या थांबून?
भारी रिझल्ट त्याचा पण. तरी साधारण महिना होऊन गेला आता, ते स्टॉप आहे एकदम पूर्ण.
स्टॉप आहे, म्हणजे आता परत ऍक्टिव्ह झाला नाही त्यानंतर.
नाही नाही.
हा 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 त्यानंतर आता इतकं अं, परिस्थिती एकदम पाण्याची आहे, त्या साईडला थोडं पाणी साचलेलं पण दिसतंय खाली. तर सध्या मुळी ऍक्टिव्ह आहे का
हो आहे ना.
सध्या? ही म्हणजे इतक्या वापसा कंडिशन नाही तरी पण मुळी ऍक्टिव्ह आहे.
हो,
तर ते अं, नेमकं काय करतात त्या मुळीसाठी?
मुळीसाठी झायटॉनिक, परत रिचार्ज पॉवर जेल हे सोडत असतो खाली.
म्हणजे झॉयटॉनिक गेम, ते zydex झायटॉनिक गेम, त्यानंतर recharge power gel.
हा हा, Recharge power gel.
हे जे सध्या पाऊस पडल्यामुळे बऱ्याच ठिकाणी फळं कडक झालेले आहेत, पण तुमचे फळं काही एकदम कडक वाटत नाहीत, हे लूज आहेत. तर हे नेमकं यासाठी काय ट्रीटमेंट दिली होती लूज होण्यासाठी?
यासाठी पावसाच्या अगोदर मी ड्रिप केलं आणि बोरॉन सोडलेलं होतं.
ड्रिप केला आणि बोरॉन.
बोरॉन
आणि त्या म्हणजे आता हे कसं प्रमाणात सोडलं होतं एकरी कसं?
ते एकरी दोन किलो ड्रिप केलं आणि अं, अडीचशे पा- पाचशे बोरॉन.
पाचशे ग्रॅम बोरॉन.
हा.
बर. त्यानंतर आता ही जी इतकी हिरवीगार कॅनोपी आहे, बाकीच्या ठिकाणी झाडं पाहायला गेले तिथं पिवळे पडलेले आहेत पानं, म्हणजे पूर्ण असे स्ट्रेसमध्ये आल्यासारखे झाले.
हा,
तर याची कॅनोपी पण एकदम हिरवीगार आहे, काळून खिला आहेत सगळे पानं. तर यासाठी काय नियोजन केलं?
याला प्लांट मायक्रो
प्लांटो मायक्रो.
मायक्रो
म्हणजे आपल्या भागात हा परतीचा पाऊस होतो, तर या परतीच्या पावसामध्ये बऱ्याच जणांना फळगळ समस्या येते, पण इथं काय कुठंच फळगळ समस्या म्हणजे कोणत्याच झाडाखाली फळे गळालेली किंवा अशी फळगळ समस्या काही वाटत नाही.
नाही आहे फळगळ, पण आता ही शेवटच्या टप्प्यात आलं का त्या तेव्हा फळगळ होती भरपूर प्रमाणात, दहा टक्के वीस टक्केपर्यंत.
हम्म. हा हा
पण गोधन सोडल्यापासून अं, मला बरा रिझल्ट वाटलाय त्याचा चांगल्यापैकी.
म्हणजे ह्या वर्षी फळगळ झाली का नाही झाली?
नाही झाली अजून तर नाही झाली.
अजून तरी नाही झाली. बर. आणि त्या फळगळीसाठी काय सोडलं म्हणले तुम्ही?
गोधन
गोधन. आणि ते कसं प्रमाणात सोडलं काय?
ते एकरी दोन किलो, एकरी दोन किलो.
एकरी दोन किलो प्रमाणात. ओके. त्यानंतर आता समजा बरेचसे स्लरी सोडतात झाडाच्या, म्हणजे अपटेकसाठी म्हणा किंवा बाकीचे फायदे आहेत त्या स्लरी स्लरी, तर त्यामध्ये तुम्ही स्लरीमध्ये काय काय सोडता?
याला जे स्लरीमध्ये आपलं सरकी पेंट स्लरी असते, के एम बी पी एस बी.
हा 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 हा
पण त्याचा काउंट कमी असल्यामुळं मी अं, ते एम सोडत असतो.
ई एम.
एम त्याची गरज पडत नाही शक्यतो, एमच सोडत असतो पाण्यात मिसळून, ते डायरेक्ट सोडते, त्याचं काउंट जास्त असल्यामुळं एकरी
हा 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 म्हणजे ईएम त्या सोल्युशनचा काउंट जास्त असल्यामुळं स्लरी करायची गरज पडत नाही, ते डायरेक्ट सोडून देतात.
गरज पडत नाही, डायरेक्ट सोडून देतो.
आता मुद्दा असा की तुमचं तुम्ही बोलता चार वर म्हणजे चौथं पीक आहे, तर या तुम्ही याच वर्षी आपल्या दुकानात म्हणजे औषधं न्यायला म्हणजे या वर्षी खातं टाकलं, तर या आधी तीन वर्षापूर्वी अं, तुमचं एक्स वाय समजा कुठंतरी खातं होतं म्हणायचं, तर या वर्षी इकडे येण्याचं कारण काय तुमचं?
चौथं. हां, तुमच्याकडे येण्याचं कारण फक्त एकच का जिथं मी पहिला औषध आणत होतो तिथं जे लागेल ते भेटत नव्हतं.
हा हा हा.
या दुकानातून दुसऱ्या दुकानातून जावं लागायचं इकडे तिकडे. मार्केटमध्ये समजलं की तुमच्याकडे ब्रँडेड सगळं जे लागेल ते भेटतंय, त्या त्यामुळे तुमच्याकडे आलो आम्ही.
हा हा हा.
आणि मार्गदर्शन योग्य आहे.
हा हा हा. तुम्ही आता आपल्याकडे आले, औषध वगैरे घेतात, तर अं, बागाची परिस्थिती पाहता तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी.
बरं, त्यानंतर आता बाकीच्या शेतकऱ्यांना जे डाळिंबाचे बागायतदार आहात त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला द्यायला आता नवीन शेतकरी जे असेल, जुनी शेतकऱ्याला माहितीच आहे जवळपास, पण आता जुन- जे नवीन शेतकरी आहेत त्यांना एकच सांगायचं फक्त का व औषधं सगळे ब्रँडेड फवारायचे, ब्रँडेड फवारण्या आणि अं, योग्य ते नियोजन करून मग ते कुठून का आणीना.